ॲडव्हान्स ॲडव्हान्स एन्झाईम संघाला मात्र महत्वाची विकेट मिळते. इथे क्षेत्ररक्षण चांगलं झालं, परंतु एक सिंगल मिळते आहे. न्यू बॅटर मैदानामध्ये आलेले आहेत रोहित कोकाटे. एक सिंगल घेतली गेलेली आहे. आता बघूया रोहित स्ट्राईकवर आहे. बत्तीस धावसंख्या होती आहे. हा पुढचा चेंडू विकास यांचा आपण पाहत आहोत. रोहित कोकाटे चेंडू खेळतायत. एक सिंगल बनली जाईल. मॅच चांगली या ठिकाणी होईल. बघा मॅडी यांची बॅटिंग आपण पाहत आहोत. मनीष आघाडीचे फलंदाज ऐरोली फार्माटेक संघाकडून खेळताय. इथे बघा एक सुपर डुपर फटका, चौकार, चार धावा मॅडी यांच्या बॅटमधून येणारा चौकार. तिघे गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोहित कोकाटे यांना आपण स्ट्राईकवर बघणार आहोत. इथे पहिला चेंडू खेळतायत एक्स्ट्रा कव्हर मध्ये. तिथे बघा सुरेख क्षेत्ररक्षण आहे. एक धाव मात्र मिळणार आहे. येणारे सतरा चेंडू मैदानामध्ये असणार आहे आणि सदोतीस धावांची गरज ही मैदानामध्ये असणार आहे. मॅडी यांच्यावर मोठी जबाबदारी वाढली गेलेली आहे. दरम्यान हा चेंडू बघा खेळतायत. चेंडू जाईल फाईन लेग सीमारेषा पार. मनीष उर्फ मॅडी नो बॉलचा इशारा असणार आहे. एकूण पाच धावा या ठिकाणी येणार आहेत. यानंतर होणारी match M I D C police station Malegaon versus Shri Sai polymers या दोन टीम मध्ये होणार आहे. हा पुढचा चेंडू बघा. हो, अप्रतिम क्षेत्ररक्षण बघा या ठिकाणी आपण पाहू शकतायत. शुभम पाचोरे बघा काय चेंडू रोखत आहे. यानंतर टॉस जो या ठिकाणी संपन्न होणार आहे. M I D C police station Malegaon आणि श्री साई पॉलिमर्स या दोन टीम मध्ये होणारा टॉस आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. पुढचा चेंडू बघूया. इथे चेंडू खेळला गेला. चेंडू जाईल मात्र एक अप्रतिम प्रदर्शन आहे, परंतु चेंडू रोखू शकत नाहीये. चार हॅलो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अठ्ठेचाळीस धावा धावफलकावर बनताय बघा. रोहित कोकाटेंचा आलेला चौकार. दरम्यान हा चेंडू मात्र एक वापसी आपल्याला पाहायला मिळते आहे मकरंद हिंगे यांच्या माध्यमातून. टॉस या ठिकाणी आपण बघणार आहोत. टॉस संपन्न होणार आहेत. सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे सन्माननीय खजिनदार राहुलजी नवले साहेब यांच्या हॅलो हॅलो दोन बा बावन्न धावा धावफलकावर लागले गेलेले आहेत.
बारा चेंडू आणि तेवीस धावांची गरज आहे. पोलीस पोलीस स्टेशननी टॉस जिंकलेला आहे. काय निर्णय घेतलेला? क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यांनी आणि इथे श्री साई पॉलिमर्सला त्यांनी मात्र मैदानामध्ये फलंदाजी करण्यासाठी आमंत्रित केलेला आहे. जाऊया मैदानामध्ये. तिथे ओव्हर क्रमांक पाच साठी आपण बघणार आहोत मार्गवर शुभम पाचोरे आणि बारा चेंडू मध्ये तेवीस धावांची गरज आहे. मॅडी बघा, मॅडी चेंडूला खेळताय. तीन नंबर पॉईंट बघा, तिथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळेल. फक्त एक धाव होती. बघा, एका धावेत समाधान मानावं लागणार आहे. अकरा चेंडू असणार आहे आणि अकरा चेंडू मध्ये बावीस धावांची गरज असणार आहे. अकरा चेंडू बावीस धावा. पुढचा चेंडू रोहित कोकाटे क्षेत्ररक्षक अगदी अडवताय चेंडूला. समीकरण मध्ये आवश्यकता असणार आहे. चेंडूमध्ये एकवीस धावांची आवश्यकता असणार आहे. हा पुढचा बॉल बघा, एक वेगवान होता मैदानामध्ये धावण्याचा प्रयत्न. बघा, चेंडू फेकला गेला, बॉलचा इशारा आहे. दोन धावा येणार आहे. नो बॉल, दोन धावा येतील इथे. एक अतिरिक्त धाव जरूर पाहायला मिळते आहे. हा पुढचा चेंडू बघूया, खेळता आहे का? मध्ये एक सिंगल येणार आहे. इथे बघा, चेंडू महत्वाची आपण पाहत आहोत. बारा चेंडू मध्ये वीस धावा खेळी करून बॅट या ठिकाणी बाद होत आहे. न्यू बॅटर पाहूया. आठ आठ आठ.
हॅलो, तीन चेंडू आणि बारा धावांची गरज आहे. रोहित कोकाटे यांचा येणारा चौकार आपण या ठिकाणी पाहत आहोत. बघा मॅच, हो इथे चेंडू उडला गेला, फिरला गेला मैदानामध्ये. बघा फिरकी घेतलेली आहे आणि चेंडू बघा तिथे थांबवण्यात आलेला आहे मैदानामध्ये. आणि पहा मकरंद हिंगे अपील करतायत, नोट आउटचा इशारा आलेला आहे मैदानामध्ये. एकूण किती धावा घेतल्या? तीन धावा घेतलेल्या आहेत. दोन चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. बघा इथे जर दोन चेंडूवर दोन चौकार आले ना, हा सामना बरोबरी सुटेल. आता आवश्यकता नऊ धावांची आहे, परंतु इथे बघा क्रिकेट आणि कितीचा खेळ आहे, वाईट नो काही येऊ शकते मैदानामध्ये. दोन बघा इथे हा चेंडू खेळला गेला आणि पहा चेंडू रेपला गेला मैदानामध्ये आपण पाहत आहोत. आता ऍडव्हान्स एजमे हा संघ निश्चित या ठिकाणी विजय होताना आपण बघणार आहोत. आणि पहिल्या सामन्यात विजयी सलामी ऍडव्हान्स एजमी या संघाने या ठिकाणी दिलेली आहे. आणि जरूर एक चांगल्या प्रकारची लढत. मॅडी बाद झाल्यानंतर परिस्थिती ऐरोली फार्माटेक संघाची थोडीशी हाताबाहेर गेली आणि तिथे पराभव स्वीकारायला लागला. Man of the match Sonimama Patole, man of the match या सामन्याचा मॅन ऑफ the match फैजलभाई. यानंतर आपण बघणार आहोत मैदानामध्ये होणारी match Malegaon M I D C police station विरुद्ध श्री साई पॉलिमर्स. टॉस जिंकला आहे Malegaon M I D C police स्टेशनने आणि इथे निर्णय घेतलेला आहे क्षेत्ररक्षण करण्याचा.
नाही होणार.
विनोद भाऊ, तुमचा एक जण इकडे पाठवून द्या बरं का. विनोद भाऊ एक जण पाठवून द्या इकडे. हा,
इथंच येतो.
तर भगवान दादा तुम्ही एक दोन जणांना मी ओळखीतो, परंतु बाकीचे हा बसा नाही.
हा मॅच दोन मिनिटं थांबा, चालू लगेच करू नका.
सिन्नर इंड्रस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन सीमा आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर, बक्षीसदाते, संघ, खेळाडू व खेळामध्ये जान आणणाऱ्या क्रिकेट प्रेमी रसिकांचे हार्दिक स्वागत, दमदार स्वागत.
मॅच चालू नका करू बरं का अंपायर, मॅच चालू करू नका, थांबा जरा.
कोणाला पाहिजे ते? सगळ्यांना एक करून द्या. तळवाडे कुठे आहे? तळवाडे नगर नगर संपलंय ना, थोडी अडचण. उंदीरवाडीला दिले ना. हा हा, नाही नाही, त्यांचं अजून पेंडिंग करा, येस करा. नाही नाही, अं, फक्त नगर सुलचं करू नका. नगर सुलचं आहे ना, जाऊ दे. नाही नको, त्यांचा ग्रुप पण नको आपल्याला. लई लांब ते वायरे काय होतं नंतर.
हे पहा, ऍडव्हान्स संघाचे Ashok Kakad man of the match आहेत.
ते त्रास झाला.
आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे अशोक काकड. आपण Ashok Kakad man of the match, player of the match, आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
शिरगाव, Gavangaon,
जाऊया मैदानामध्ये पहिल्या षटकासाठी. मैदानामध्ये गोलंदाज कोण असणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया.
उंदीरवाडीचं अजून दोन शाळा आहे.
विनोद जाधव आपल्याला गोलंदाजी मार्गावर पाहायला मिळणार आहे. बॅटर असणार आहेत प्रवीण मुळे आणि इकडे प्रकाश दातार.
राडीच होऊ शकतो.
प्रवीण मुळे आणि प्रकाश दातार मैदानामध्ये या ठिकाणी आपण त्यांना बघणार आहोत. पहिला चेंडू बघा, विनोद जाधव व्हाईट बॉल.
भारमच्या अलीकडं.
नेमकी मॅच हे करतायत. इथे बघा, हा चेंडू मात्र खेळण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. एक सिंगल बनली जाणार आहे आणि इथे प्रवीण मुळे त्या ठिकाणी आपलं खातं खोलतील.
हा, साळगाव तर ऑलरेडी.
बॅटर बघा
ठीक आहे, उंदीरवाडी, कोटमगाव.
प्रकाश दातार बॅटर आहेत. इथे परत एकदा एक सिंगल येणार आहे. दोन धावा आपल्याला ज्या पाहायला मिळणार आहे.
हा,
तीन धावा. पहिला चेंडू व्हाईट बॉल होता. इथे बघा प्रवीण मुळे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करतायत.
गवणगाव,
मैदानामध्ये आपण जर पाहिलं इथे श्री साई पॉलिमर्स या संघाची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. पुढचा चेंडू सुरेख आहे, खेळण्याचा प्रयत्न चांगला केला, सिंगल येते. आवाजाला काय होते मयूराज? इथे बघा चेंडू मात्र बीट झालेले आहेत. फलंदाज हा पुढचा चेंडू परत एकदा चांगल्या प्रकारे खेळलेला आहे. वाईडिश मध्ये आपण बघत आहोत. एक धाव त्या ठिकाणी येणार आहे. पहिल्या षटकात विनोद जाधव यांनी धावा खर्च केलेल्या आहेत, पाच धावा. आणि इथे आपण पाहत आहोत की श्री साई पॉलिमर संघाच्या पाच धावा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
इथे बघा ओव्हर क्रमांक दोन आणि पहिला चौकार मैदानामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळेल. प्रकाश दातार, भगवान दादा यांना आपण गोलंदाजी मार्फत पाहत आहोत. त्यांचं स्वागत या ठिकाणी चौकाराने केलेलं आहे. पुढचा चेंडू मात्र वापसी करतायत भगवान दादा या ठिकाणी आपण मैदानामध्ये बघत आहोत. किती वेगात विनोद जाधव अनेक वेळा एस टी पी एल सारख्या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये असेल किंवा वडागडी प्रीमियर लीग असेल, मुसळगाव प्रीमियर लीग असेल, या स्पर्धेमध्ये त्यांना आम्ही खेळताना पाहिलेलं आहे. आणि आज मात्र जे M I D C Malegaon police station संघामधून खेळत आहेत, अर्थात ते पोलीसच आहे. इथे बघा सुरेख क्षेत्ररक्षण आहे मैदानात. एक सिंगल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एक धाव या ठिकाणी जी पाहायला मिळते आपल्याला. हा पुढचा चेंडू बघा, प्रकाश दातार खेळत आहेत मिड विकेटमध्ये. कारण महाराष्ट्र राज्याच्या अनेक कानाकोपऱ्यात जात असताना समालोचक करण्यासाठी पोलिसांचा संघ जर सोलापूरला गेल्यानंतर आम्ही बऱ्याच वेळा मला वाटतं ए सी पी म्हणून स्वामी साहेब जेव्हा सोलापूरला होते त्यावेळेस सोलापूर पोलीस स्टेशन, त्यानंतर Pune police station, Mumbai police station, Mumbai police हे सगळं असायचे. आणि इथे प्रवीण मुळे यांचा एक दमदार चौकार आपण या ठिकाणी पाहत आहोत. चौकार आलेला आहे मैदानामध्ये आणि ह्या चौकारामध्ये श्री साई पॉलिमर्स टीमची धावसंख्या दोन षटकामध्ये सोळा धावा आपल्याला पाहायला मिळत आहे. परत एकदा ओव्हर क्रमांक तीन मध्ये गोलंदाज आपण बघणार आहोत. विनोद जाधव बघा, प्रकाश दातार या ठिकाणी बाद होत आहेत. श्री साई पॉलिमर संघासाठी हा पहिला धक्का असणार आहे. सच्चा तेरा साथ है, सच्ची तेरी हर बात है, पड़ता नहीं अब फर्क मुझे कौन मेरे साथ है, साई मेरा रहमतों वाला अब मेरे साथ है, ओम साई राम. पहिली विकेट. त्यानंतर आपण बघूया मैदानामध्ये. ओ बघा चेंडू पकडण्यासाठी काय प्रयत्न करतायत. एक धाव त्या ठिकाणी येणार आहे. महेंद्र महेंद्र केटके न्यू बॅटर ज्यांनी एका धावेने आपलं खातं खोललेलं आहे. विनोद जाधव यांच्या स्वरूपात आपण पाहिलेलं आहे की ज्यांनी पहिली विकेट मिळवून दिली आणि हा प्रवीण मुळे यांच्यासाठी चेंडू बघा धाव घेण्याचा प्रयत्न मात्र नकारात्मक उत्तर आलेला आहे. निर्धाव चेंडू आपण या ठिकाणी बघणार आहोत. आज आणि उद्या या स्पर्धेचा समारोप असणार आहे. परत एक वर्षानंतर परंतु इथे बघा अविनाश जाधव कमालीची गोलंदाजी करतायत. त्यांनी पाहिले अगदी पोझिशन ओळखून बॉल टाकतायत आणि हा अनुभव फार महत्वाचा असतो. इथे मात्र खराब चेंडू टाकला, चेंडू जाईल सीमारेषा पार आणि तिथे आपल्याला प्रवीण मुळे यांचा चौकार पाहायला मिळेल.
सिन्नर इंड्रस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन सीमा यांचा सणसणीत चौक.
लगातार मैदानामध्ये असताना आपण बघत आहोत. पंचवीस धावा.
पंचवीस धावा धावफलकावर. भगवान दादा परत एकदा
हा
विकेट.
ते टोपी घाललेले का? टोपी टोपी त्याच्यामुळे टोपी घालते शर्ट करतो.
हॅलो बाबू सिंग उर्फ मंजित सिंग. आणि बघा बाबू सिंग शायद भूल गए थे, यहाँ पर भागना पड़ता है, दौड़ना पड़ता है मैदान के अंदर. <laughs> इथे बघा राज पाटील गोलंदाजी मार्कवर आहेत, त्यांना आपण बघत आहोत. एक चेंडू निर्धाव गेला मैदानात भगवान दादांच्या हातात. बघा इथे झेल टिपला जाणार आहे. भगवान दादा यांनी घेतलेला झेल बघा तिथे पंच कळवत आहेत. नए बल्लेबाज मैदान के अंदर बल्लेबाजी करने के लिए क्रीज के ऊपर पहुंच चुके हैं. राजकुमार यादव दाहिने हाथ के बल्लेबाज उल्टा मौका के लिए. सत्तावीस धावा. नाव काय बॉलरचं सांगा बरं. दिवा हवाई सफर से जाने की जरूरत नहीं है आपको. यहाँ पर आपको मैदान अंदर गेंद को नीचा रखना पड़ेगा.
हॅलो प्रकाश उंबरकर या ठिकाणी बघत आहोत आणि स्पीड. हॅलो.